आनंदाचा आणि एकोप्याचा सण दीपावली साजरा करण्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर नगर परिषद क्षेत्रातील माजी नगरसेविका सौ.मंगला उल्हास आराधी आणि ज्येष्ठ समाजसेवक श्री उल्हास आराधी यांनी सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. आपल्या शुभेच्छा संदेशात त्यांनी सांगितले की दीपावली हा केवळ प्रकाशाचा सण नसून तो अंधकारावर ज्ञानाचा आणि दुःखावर आनंदाचा विजय दर्शविणारा पर्व आहे. समाजातील प्रत्येक घटकाने या सणातून आपले सामाजिक बंध दृढ करावेत आणि एकमेकांप्रती सौहार्द व मदतीचा हात पुढे करावा. त्याचबरोबर त्यांनी विशेषतः युवा पत्रकारांना त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा व आशीर्वाद दिले. त्यांनी म्हटलंय की पत्रकारिता ही समाजाचे आरसे आहे. सत्य, पारदर्शकता आणि जबाबदारी या मूल्यांच्या आधारे काम करणारे पत्रकार समाजाला दिशा देतात. अशा युवा पत्रकारांना आमचा पूर्ण पाठिंबा आणि आशीर्वाद आहे. सौ.मंगला आराधी आणि श्री उल्हास आराधी यांच्या या संदेशामुळे त्र्यंबकेश्वर परिसरात आनंदाचे आणि प्रेरणेचे वातावरण निर्माण झाले. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना श्री उल्हास आराधी यांनी दिली आहे.
हरिओम, प्रणाम. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. दीपावलीनिमित्त सर्व माझ्या बंधू भगिनी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी आनंदात राहा. विश्व का कल्याण हो. हरिओम, प्रणाम. सुख, शांती, आरोग्य, सौभाग्य, लक्ष्मी हे सगळं सर्व सर्वांना लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हरिओम, हरिओम.
मी सौ.मंगला उल्हास आराधी, माजी नगरसेविका, माझ्याकडून त्र्यंबकेश्वर वासियांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. हरिओम, नमस्कार, धन्यवाद.
Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.